हिंदूंच्या आस्थेचं प्रतीक म्हणजे प्रभू श्रीरामांचं अयोध्या येथील मंदिर. ही लढाई 500 वर्षांपासून सुरू आहे. याचा इतिहास आणि याच्यातले महत्त्वाचे माइलस्टोन्स काय आहेत हे आपण समजून घेऊया. बाबर हा भारतातला पहिला मुघल शासनकर्ता होता. मीर बाकी याने 1528 मध्ये मशीद बांधली आणि ती समर्पित केली शासनकर्ता बाबर याला. पण याचा उल्लेख त्या काळच्या साहित्यामध्ये किंवा बाबर याच्या चरित्रामध्ये कुठेही आढळत नाही. याचा पहिल्यांदा उल्लेख आढळतो तो 1700च्या शतकामध्ये, ज्या वेळेस इंग्रज भारतामध्ये होते आणि इंग्रजांचा एक आर्किओलॉजिस्ट ज्याने मशिदीला व्हिजिट केली होती आणि मशिदीमध्ये त्याने एक प्लेट वाचली ज्याच्यावरती असं लिहिलं होतं की ही मशीद बाबर याला समर्पित केलेली आहे. अयोध्येमध्ये स्थानिक पातळीवरती असं मानलं जातं की राम जन्मभूमीवरचं मुख्य मंदिर हे औरंगजेबाने पाडलं आणि तिथे या मशिदीची बांधणी केली आहे. 1855 पर्यंत कुठलीच लढाई नव्हती, सगळी शांतता होती. पण लढाई अशांतता सुरू झाली 1855 मध्ये, जिथे हिंदूंनी मशिदीच्या ठिकाणी रामाची पूजा करण्याचा हट्ट धरला, तिथे जाऊन ती रामाची पूजा करू लागले. त्यावेळेस ब्रिटिश राजवट होते, त्यांनी ती जागा सील केली. त्यांनी असा निर्णय दिला की मशिदीच्या मुख्य गाभाऱ्याचा भाग हा मुस्लिम लोकांचा असेल आणि मशिदीचा आवारातला भाग हा हिंदूंचा असेल, त्यांच्या पूजेसाठी खुला असेल. तिथे हिंदूंनी चौथरा बांधला आणि प्रभू श्रीरामांची पूजा करण्यासाठी सुरुवात केली. या सगळ्या गोष्टीने हिंदू मात्र खुश नव्हते. 1885 मध्ये रघुवर दास यांनी एक कोर्ट केस केली. त्यामध्ये त्यांनी अशी मागणी केली होती, असं चौथऱ्यावरती आम्ही आमच्या देवाला पूजणं आम्हाला ठीक वाटत नाही, तर आम्हाला ॲटलीस्ट तिथे खोली बांधून देवाची पूजा करण्याची परवानगी द्यावी, एवढीच त्यांची मागणी होती. पण त्या काळामध्ये हा मुद्दा एवढा उचलला गेला नाही, कारण भारत तेव्हा स्वतःच्या स्वातंत्र्याची लढाई लढत होता. त्यानंतर 1947 साली भारताला स्वातंत्र्य मिळालं. त्यानंतर 1949 साली एक मोठी घटना घडली, ज्याच्यामध्ये हिंदू लोक मशिदीमध्ये घुसले, ज्यांनी मशिदीच्या मुख्य भागामध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापित केली आणि तिथे पूजेला सुरुवात केली. या सगळ्या गोंधळातून मार्ग कसा काढायचा म्हणून पुन्हा एकदा स्वतंत्र भारताच्या सरकारने या मंदिराचं कंपाऊंड पुन्हा एकदा सील केलं आणि ही जागा हिंदू आणि मुसलमान या दोनही संघांसाठी बंद केली. त्यानंतर कोर्ट केसचा एक प्रदीर्घ सिलसिला सुरू झाला. कोणालाच याची कल्पना नव्हती की या केसेस एवढ्या वर्षांपर्यंत लढाव्या लागतील. या पूर्ण गोष्टींमध्ये एकूण 3 ग्रुप्सनी स्वतःचा हक्क त्या राम जन्मभूमीवरती सांगितला होता. एक आहे हिंदू ग्रुप, दुसरा आहे निर्मोही आखाडा आणि तिसरा आहे सुन्नी वक्फ बोर्ड, जो मुस्लिमांच्या बाजूने लढत होता. कोर्ट केसचं काही झालं नाही, काही निकाल लागला नाही. विश्व हिंदू परिषदेने एका कमिटीचीही स्थापना केली की जेणेकरून ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस आपण जाऊन तिथे पटकन मंदिर स्थापनेसाठी सुरुवात करू. 1986 मध्ये पहिल्यांदा फैजाबाद कोर्टने एक निकाल दिला आणि त्यामध्ये हिंदूंना त्या ठिकाणी प्रभू श्री रामांची पूजा करण्यासाठी परवानगी दिली. या गोष्टीला विरोध म्हणून मुस्लिमांनी बाबरी मस्जिद ॲक्शन कमिटीची स्थापना केली आणि यावरती हिंदूंनी रामलल्ला विराजमान नावाची एक कमिटी स्थापन केली आणि या रामलल्ला ग्रुपने अखेरपर्यंत कोर्टामध्ये ही लढाई लढली. तीनही ग्रुपना म्हणजे हिंदूंना, निर्मोही आखाडा आणि सुन्नी वक्फ बोर्ड यांना, या तिघांनाही त्या जमिनीचा संपूर्ण मालकी हक्क हवा होता. तिघांनाही या जमिनीचं डिव्हिजन नको होतं. प्रॉब्लेम तिथे होता. 1990 साली या संपूर्ण गोष्टीने एक ड्रॅमॅटिकल वळण घेतलं, ज्यावेळेस लालकृष्ण अडवाणी यांनी सोमनाथपासून उत्तर प्रदेशपर्यंत रथयात्रा काढली. अनेको वाटेत अनेको लोक त्यांना येऊन सामील झाले. या सर्व गर्दीला कंट्रोल करणं अवघड होत होतं. अखेर बिहारमध्ये लालकृष्ण अडवाणी यांना अटक झाली आणि त्यावरती नाराज होऊन बीजेपीने म्हणजे भारतीय जनता पार्टीने त्यावेळच्या सरकारला जो सपोर्ट दिला होता तो सपोर्ट सुद्धा काढून घेतला. उत्तर प्रदेश सरकारने सुरक्षिततेसाठी ती संपूर्ण जागा सील केली आणि त्याचे अधिकार आपल्याकडे घेतले. पण भारतातला गोंधळ मात्र थांबला नाही. जागोजागी संप सुरू झाले, मोर्चे सुरू झाले. आपल्यातले बरेचसे जण साक्षीदार आहेत 1992च्या दंगलीचे. हजारोंच्या संख्येने करसेवक अयोध्येमध्ये दाखल झाले आणि जे मशिदीवर चढून त्यांनी मशीद तोडली, नेस्तनाबूत केली आणि त्यावरती एक टेम्पररी राम मंदिर तिथे बांधलं आणि याचे पडसाद देशामध्ये सर्व ठिकाणी उमटले. जागोजागी हिंदू मुस्लिम दंगली झाल्या. सगळ्यात मोठी घटना घडली ती म्हणजे गोध्राकांड. गुजरातमध्ये ज्या ट्रेनने करसेवक पुन्हा परत येत होते त्यांच्या ट्रेनला, त्यांच्या बोगीला आग लावण्यात आली. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये जीवहानी झाली. गोध्राकांड इतिहासाच्या पानावरचा काळा ठिपका. गव्हर्नमेंटने त्यावरती सोल्युशन म्हणून एक निर्णय दिला की ती जागा चार गोष्टींमध्ये विभागण्यात यावी. एक भाग असावा राम मंदिराचा, दुसरा भाग असावा मशिदीचा, तिसरा भाग असावा वाचनालयाचा आणि चौथा भाग असावा म्युझियमचा, संग्रहालयाचा. पण हा निर्णय या तीनही ग्रुपना मान्य नव्हता. त्यानंतर सरकार बदलली आणि 2002 साली अटल बिहारी वाजपेयी यांनी एका नवीन संस्थेची स्थापना केली, त्याचं नाव होतं अयोध्या विभाग. हा विभाग स्पेशली राम जन्मभूमीचा हा क्रायसिस सॉल्व्ह करण्यासाठी होता. कारण कितीतरी गव्हर्नमेंट आले आणि गेले, पण या प्रॉब्लेमचं काही सोल्युशनच निघत नव्हतं. 2005मध्ये टेररिस्ट अटॅक झाला या जमिनीच्या कंपाऊंडवरती, ज्यामध्ये भारताचे अनेको CRPFचे जवान जखमी झाले होते. या मॅटरला लीगल दृष्टीने पुन्हा एकदा वेग प्राप्त झाला जेव्हा ही केस गेली अलाहाबाद कोर्टामध्ये. 2002 ते 2010 सालापर्यंत ही केस अलाहाबाद कोर्टामध्ये चालू होती. अलाहाबाद कोर्टाने आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाला सांगितलं की त्यांनी तिथे जावं, प्रत्यक्ष जागेवरती जावं आणि तिथल्या जागेचा सर्व्हे करावा. त्याप्रमाणे आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडियाची टीम तिकडे गेली आणि त्यांनी रिपोर्ट समोर मांडला. त्यांच्या रिपोर्टनुसार 1200च्या शतकामध्ये त्या जमिनीवरती एक मंदिर होतं, 1500च्या शतकामध्ये त्या जमिनीवरती एक मस्जिद होती. पण मधल्या 300 वर्षाच्या काळामध्ये काय झालं, मंदिर पाडून तिथे मस्जिद बांधण्यात आली की कोणत्या प्रकारचा गोंधळ झाला, या प्रकारचा कुठलाही पुरावा सापडला नव्हता.
अनेको ग्रुप्सचे अपील ऐकून अलाहाबाद कोर्टाने असा निर्णय दिला की ही जी जमीन आहे ती 3 हिस्स्यांमध्ये विभागण्यात यावी. एक हिस्सा देण्यात यावा हिंदूंना, दुसरा हिस्सा देण्यात यावा मुस्लिमांना आणि तिसरा हिस्सा देण्यात यावा निर्मोही आखाड्याला. पण अलाहाबाद कोर्टाचा हा निर्णय तीनही ग्रुपना मान्य नव्हता. त्यांनी पुढच्याच वर्षी म्हणजे 2011 साली दारं ठोकली सुप्रीम कोर्टाची. सुप्रीम कोर्टाने अलाहाबाद कोर्टाने दिलेल्या निर्णयावरती स्थगिती आणली आणि ते म्हणाले इथून पुढची केस आम्ही चालवू. आणि आता ही केस सुप्रीम कोर्टामध्ये लढत होते तेच 3 ग्रुप, ते म्हणजे रामलल्ला विराजमान ग्रुप, दुसरा ग्रुप म्हणजे सुन्नी वक्फ बोर्ड आणि तिसरा म्हणजे निर्मोही आखाडा. 2011 साली सुरू झालेली केस, त्याचा निर्णय, त्याचं हिअरिंग 2019 साली सुप्रीम कोर्टामध्ये तब्बल 40 दिवस सुरू होतं. भारतातली सुप्रीम कोर्टामध्ये चालू असणारी सेकंड बिगेस्ट केस होती ती म्हणजे ही राम मंदिराची केस. सुप्रीम कोर्टाने आपला निर्णय दिला. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार त्या भूमीवरती राम मंदिर बांधण्यात यावं असं जाहीर झालं आणि राम मंदिराची जी 2.77 एकर जमीन आहे ती हिंदूंना देण्यात यावी आणि त्याच्या डब्बल म्हणजे 5 एकर जमीन ही मुस्लिम लोकांना मस्जिद बांधण्यासाठी देण्यात यावी. आणि निर्मोही आखाड्याला सांगण्यात आलं की तुम्ही जे काही अपील करताय त्याला काहीच बेस नाहीये. पण राम मंदिराची ही 2.77 एकरची जमीन ही सुप्रीम कोर्टाने भारत सरकारच्या हवाली केली आणि त्यांना सांगण्यात आलं की त्यांनी राम मंदिर स्थापनेसाठी एका कमिटीची स्थापना करावी आणि त्यांनी ती जमीन त्या कमिटीच्या हवाले करा. पण ज्या वेळेस तुम्ही ती जमीन त्या कमिटीच्या हवाले कराल त्याच वेळेस 5 एकरची जमीन तुम्ही सुन्नी वक्फ बोर्ड यांनाही दिली पाहिजे. हे हँडओव्हर एकाच दिवशी करण्यात यावं असा आदेश सुप्रीम कोर्टाने दिला. आणि या निर्णयाने मेजॉरिटी ऑफ ग्रुप सॅटिस्फाईड झाले. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे 2019 पासून राम मंदिराच्या उभारणीची सुरुवात झाली. कोविडच्या काळामध्ये या मंदिर उभारणीमध्ये अनेको अडथळे आले. 25 मार्च 2020 साली यूपीचे CM Yogi Adityanath यांच्या उपस्थितीमध्ये जुन्या टेम्पररी मंदिरातल्या ज्या रामाच्या मूर्ती होत्या, प्रतिमा होत्या, त्या तिथून हलवण्यात आला, त्यांना सुरक्षित ठिकाणी नेण्यात आलं, जेणेकरून त्या ठिकाणी मंदिर उभारणीसाठी कुठेही अडथळा निर्माण होणार नाही. 500 वर्षांच्या लढ्यानंतर जे राम मंदिर बनलं, मंदिराचं संपूर्ण डिझाईन हे सोमपुरा फॅमिली यांनी केलेलं आहे. असं म्हणण्यात येतं की सोमनाथचं जे मंदिर आहे त्या मंदिराचं डिझाईन सुद्धा याच फॅमिलीने केलं होतं. हे राम मंदिर म्हणजे जगातलं तिसरं मोठं हिंदू मंदिर असेल. सरकारने 2.77 एकरच्या आजूबाजूची शेकडो एकर जमीन विकत घेतली आहे, जेणेकरून तिथे हॉटेल, रेस्टॉरंट्स, दुकानं उभी करण्यात येतील आणि टुरिझमच्या दृष्टीने डेव्हलपमेंट करण्यात येईल. या मंदिरामध्ये एवढ्या ह्यूज प्रमाणामध्ये अरेंजमेंट असणार आहे की एका दिवसाला 70,000 भाविक पर्यटक तिथे जाऊ शकतात. L&Tने स्वतःची फ्री कन्सल्टन्सी राम मंदिराच्या उभारणीसाठी दिली होती. एवढंच नाही तर IIT Roorkee, IIT Guwahati यांनी सुद्धा स्वतःचा टेक्निकल सपोर्ट दिला आणि तिथलं सॉइल परीक्षण यांनी केलं होतं. एवढंच नाही तर डिझाईनसाठी लागणारी कन्सल्टन्सी सुद्धा IITsने दिली होती.
या मंदिरातले विग्रह सुद्धा साध्या पाषाणापासून नाही बनलेले आहेत. माझ्या प्रभू श्रीरामांच्या मूर्ती बनवण्यासाठी नेपाळहून 2 शाळीग्राम आले, जे 6 करोड वर्षापूर्वीचे आहेत. त्यातले एकाचं वजन आहे 14 टन आणि दुसऱ्याचं वजन आहे 26 टन. मूर्ती कोणी बनवले आहेत तर कर्नाटकातले मूर्तिकार अरुण योगीराज. अरुण योगीराज कोण आहेत? ज्यांनी सुभाषचंद्र बोस यांची मूर्ती बनवली, जी इंडिया गेटच्या मागे अमर जवान ज्योतीवरती स्थापित करण्यात आलेली आहे. त्याच अरुण योगीराज यांनी प्रभू श्रीरामांच्या मूर्ती बनवलेल्या आहेत. 22 जानेवारी 2024ला या ऐतिहासिक राम मंदिरामध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तींची प्राणप्रतिष्ठा करण्यात येत आहे. अयोध्येचा विकास या राम मंदिरामुळे चांगल्या प्रमाणात झाला, होत आहे आणि भविष्यातही होईल. अयोध्येमध्ये इंटरनॅशनल एअरपोर्ट बनलं, वंदे भारत, अमृत भारत यांसारख्या ट्रेनची सुरुवात करण्यात आली. अहो एवढंच काय, संपूर्ण भारतभरातून 100 पेक्षा जास्त ट्रेन आता डायरेक्ट अयोध्येमध्ये जाणार आहे. अयोध्येचा पर्यटन आणि तीर्थक्षेत्राच्या दृष्टीने विकास होणार आहे. असं हे इतिहासाच्या पानावरचं अनोखं राम मंदिर प्रतीक आहे. भारतीयांच्या भक्तीचंच नाही तर त्यांच्या सक्रिय धर्मनिष्ठेचं प्रतीक आहे. श्री रामचंद्रांचं चरित्र जे त्यागाने परिपूर्ण आहे, नियतीने त्यांना नेहमीच चांगल्या गोष्टी दिल्या, पण या माणसाने स्वतःच्या स्वार्थाला बाजूला ठेवून स्वतःच्या प्रजेसाठी त्याला मिळणाऱ्या प्रत्येक चांगल्या गोष्टीचा त्याग केला. रामचरित्राशी निगडीत जशा अनेको गोष्टी दुःखदायक आहेत, त्यागाने भरलेल्या आहेत, अगदी त्याप्रमाणे रामांचं हे मंदिर जे अनेको लढ्यांपासून लढत, अनेको वादांपासून, अनेको दंगलींपासून लढत लढत पुढे आलं आहे, आपल्या सर्व भारतीयांच्या भावना, भक्ती या गोष्टीशी जुडलेल्या आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, झाले रामराज्य काय उणे आम्हासी, धरणी धरी पीक गाई वोळील्या म्हैशी, राम वेळोवेळा गाऊ गे माये, राम वेळोवेळा गाऊ गे माये. प्रभू श्री रामांच्या चरणी भक्तीची पुष्पांजली अर्पण करत मी आपल्या साऱ्यांना अपील करते की आपल्या घरामध्ये, आपल्या बिल्डिंगमध्ये, आपल्या कॉलनीमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या शहरामध्ये, तालुक्यामध्ये रामांचं स्वागत करा. एवढंच नाही तर आपल्या अंतःकरणामध्ये, हृदयामध्ये सुद्धा त्या रामाचं स्वागत करा. मूर्ती नुसती मंदिरात बसून जाहीर करून टाकू नका की चला आम्ही आमचं काम केलं, आम्ही आमच्या धर्माचं काम केलं. तर तो धर्म आपल्या विचारातून, आपल्या आचरणातून, आपल्या क्रियेतून, आपल्या कर्मातून तो दिसू द्या. आपल्या साऱ्यांना प्रभू श्रीराम यांच्या आगमनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. जय श्रीराम.